नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलवर आपलं स्वागत आहे. हा व्हिडिओ सिंधुदुर्गातला तर नाही आहे, पण पुण्यातला आहे. पुण्यामध्ये बघा, काल रात्रीपासून भरपूर पाऊस पडतोय आणि त्या पावसाचं हे पाणी रात्रीपासून काय पाऊस थांबलेला नाही, अजून पण चालूच आहे. सगळीकडे असंच पाणी साचलेलं आहे.
आराम करायचा घरी.
आमच्या इथं फर्निचरचं दुकान आहे, त्या फर्निचरच्या दुकानात पण पाणी गेलेलं आहे भरपूर. एवढं पाण्याचा प्रेशर आहे. अजून पण पाऊसच पडतोय, पाऊस काय कमी नाही आहे आमच्याकडे. नदी झाली आहे नदी. आपलं व्हाळ कसं वाहतं तसं एक छोटीशी व्हाळी झालेली आमच्याकडे. हा व्हिडिओ काही लय मोठा होणार नाही, छोटासाच व्हिडिओ होणार आहे. फक्त पाऊस दाखवायचा होता तुम्हाला, या अर्थाने व्हिडिओ चालू केलेला. हा बघा, आमच्या पार्किंगमधला रस्ता आहे. सर्व पाण्यामध्ये. आडी बाडी नाही.